ना त्रास, ना पार्लरला जायची गरज, ना वॅक्स, ना रेझर, ना कोणती क्रीम, अगदी घरातील वस्तूचा वापर करून नको असलेले केस तुम्हीही सहज काढू शकता. या घरगुती उपायाने एकदा करून बघा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघू शकता इथे घेतलेले आहे मी दोन चमचे साखर आणि एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला, छोटंसं पातेलं, कढई असं काही घेऊ शकता. दोन मोठे चमचे साखर इथे मी घेतलेली आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त जरी केलं तरी काहीच हरकत नाही. आणि या छोट्या चमच्याने मी चार चमचे इथे साखर घेणार आहे. तुम्ही जर मोठे चमचे साखर ज्या घेतली त्या चमच्यानेच पाणी घ्यायचं असेल ना तर तीन चमचे पाणी यामध्ये घाला. तर हे प्रमाण आपल्याला थोडंसं लक्षात ठेवायचं आहे, बाकी थोडंफार कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही. तर बघू शकता साखरेमध्ये मी पाणी असं टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. अगदी अद्रक थोडीशी लागणार आहे, स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. तुम्ही याला खलबत्त्यामध्ये देखील कुटू शकता किंवा खिसणीने जरी याला खिसून घेतलं तरी चालेल. मी खिसणीनेच खिसणार आहे जेणेकरून अगदी एकजीव हे लवकर बारीक होतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता जी आपण अद्रक घेतलेली आहे ना तर ती चांगली सुपारी एवढी अशी आपल्याला थोडी बारीक करून घ्यायची आहे आणि त्याची जी पेस्ट निघालेली आहे तर ती आपल्याला वाटल्यास तर तुम्ही एका गाळणीमध्ये काढा किंवा हातानेच थोडंसं दाबून याचा रस जरी काढला तरी चालतं. एका वाटीमध्ये वेगळ्या अशा आपण याला रस याचा काढणार आहोत. तर अगदी अर्धा चमचा रस जरी अद्रकचा निघाला तरी पुरेसा आहे. कमी जास्त अद्रक इथे तुम्ही घेतली तरी काहीच हरकत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे अर्धा चमचा रस अद्रकचा आपण काढलेला आहे. त्यानंतर आता ही जी कढई आहे ना तर ती आपल्याला ठेवायची आहे गॅसवरती. मीडियम गॅस करून आपल्याला याला गरम करायचं आहे. थोड्या वेळातच यामधील साखर आणि पाणी अगदी गरम झालं की पूर्ण साखर विरघळायला लागते आणि अगदी चिकट हे लिक्विड तयार होतं. एक प्रकारे चाचणीच म्हणू शकता, पण इथे आपल्याला खूप अशी जास्त चाचणी घ्यायची नाही की अगदी तारच झाली पाहिजे. थोडं पातळच आपण याला ठेवणार आहोत. तर काही सेकंदातच ही प्रोसेस होते, यामध्ये अजिबात जास्त वेळ जात नाही कारण की यामध्ये आपण पाणी थोडंसं घातलेलं आहे. यानंतर बघा आता जी अद्रक आहे ना तर ती यामध्ये आपल्याला जे रस काढला होता तो घालायचा आहे आणि याला व्यवस्थित अशा प्रकारे हलवून घ्यायचा आहे. आता अद्रकचा रस यामध्ये चांगला मिक्स झाला की त्यानंतर आपल्याला हे जे साखरेचं मिश्रण आहे ना त्याचा गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला इथे लागणार आहे कॉफी पावडर. कॉफी पावडर आपल्या त्वचेसाठी खूप चांगली असते, त्यामुळे मी ती कॉफी पावडर वापरत आहे. तुम्ही ही नाही वापरली तरी चालेल, याऐवजी तुम्ही यामध्ये मध जरी टाकला तरी चालतं, ऑप्शनल आहे. पण कॉफी पावडर आपल्या घरी असते आणि स्किनसाठी चांगली असते, त्यामुळे थोडी का होईना नक्की वापरा. तर बघा असं मी अगदी छोटा चमचाभर एवढी यामध्ये टाकलेली आहे कॉफी पावडर. त्यानंतर आता याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता सध्या हे खूप जास्त घट्ट देखील आहे आणि खूप जास्त गरम देखील आहे, तर त्यामुळे थोडंसं सावकाश सांभाळून ही प्रोसेस करा.
त्यानंतर असं व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं लिंबू. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, तर त्यामुळे इथे लिंबाचा रस जो आहे ना तो तो साधारण सात आठ थेंब एवढे आपल्याला टाकायचा आहे. अगदी तुम्ही याला फेस पॅक म्हणून देखील वापरू शकता, एवढ्याचं फायदेशीर ठरतं. त्यासोबतच लिंबाचा रस असा यामध्ये टाकला की चांगलं याला आपण व्यवस्थित यामध्येच असं मिक्स करणार आहोत. मिक्स केल्यानंतर बघा आता हे जे थोडं घट्टसर वाटत आहे आपल्याला आणि काही वेळातच थंड झालं की पूर्ण हे जास्त अशी पाक असल्यामुळे घट्ट होऊन बसतं. तर हे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ. अगदी थोडंसं बेसन पीठ टाकायचं, अर्धा चमचा एवढं बेसन पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पाणी, अगदी एक चमचाभर किंवा दीड चमचा असं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अगदी आपल्यानुसार कमी जास्त थोडंफार झालं तरी काहीच हरकत नाही. आता बघा हे घट्ट असं झालेलं आहे, तर गॅसवरती ठेवायचं, पाणी टाकून याला चांगलं असं गरम करायचं. गरम झाल्यानंतर बघा परत हे असं वितळल्यासारखं होतं. त्यानंतर आता यामध्ये घालायचं दोन दोन तीन थेंब असं कोकोनट ऑइल घालायचं, चार पाच थेंब, आणि त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता हे मिक्स झाल्यानंतर बघा यामध्ये आपण शेवटी पाणी घातलं होतं, त्यामुळे याची चाचणी पूर्णपणे वितळलेली असते. चिकटपणा असतो पण अशी कडक चाचणी नसते आणि हे असं लिक्विड तयार होतं. सध्या हे खूप गरम आहे पण आपल्याला एवढंच पातळ याला ठेवायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे एखादा स्वच्छ कपडा घ्यायचा, जाड कपडा वापरा. तर इथे पॅन्टचा माझ्याकडे कपडा आहे स्वच्छ, तर तो मी घेत आहे कट करून. अगदी छोटे छोटे काप याचे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हा जो उपाय आहे ना तुम्ही जर एकदा केला तर तुम्ही बघाल की याचा शंभर टक्के रिझल्ट तर येतोच. त्यासोबतच आपले जे केस नवीन येतात ना काही दिवसानंतर तर ते खूप सॉफ्ट येतात, मऊ येतात. बऱ्याच वेळा चेहऱ्यावरचे केस काढायचे म्हणलं की भीती वाटते आपल्याला की नवीन केस कसे येतील, पण हा उपाय तुम्हाला खूप चांगला ठरेल, एकदा करून बघा. आता मिश्रण देखील थोडंसं थंड झालेलं आहे, अगदी नॉर्मल झालं तरी चालतं, म्हणजे रूम टेम्परेचरवरती थंड झालं तरी काहीच हरकत नाही, फक्त हे थोडंसं असं पातळ असावं. त्यानंतर स्वच्छ चेहरा धुवून घ्यायचा, कोणती किम केमिकल आपल्या चेहऱ्यावरती नसावं. जसं तुम्ही इथे मी चेहऱ्यावरती तुम्हाला दाखवत आहे, बिलकुल हातावरती, पायावरती किंवा इतर ठिकाणचे नको असलेले केस काढायचे असतील त्या ठिकाणी देखील तुम्ही याला वापरू शकता. तर बघा अशा प्रकारे याला आपल्याला लावायचं आहे. थो यामध्ये चिकटपणा आपल्याला नक्कीच जाणवतो जेव्हा आपण याला लावतो, फक्त असं नाही की खूप जास्त कडक चाचणी आहे. आणि याला व्यवस्थित जसं तुम्हाला जर पूर्ण चेहऱ्यावरती लावायचं असेल ना तर अगदी सहज लावू शकता, फेस पॅक म्हणून देखील आणि नको असलेले केस काढण्यासाठी देखील, कारण की चेहऱ्यावरती पूर्णच बारीक बारीक बऱ्याच जणांचे केस असतात किंवा फक्त फोरहेड अप्पर लिप्ससाठी वापरायचं असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही वापरू शकता. खूप छान याचा रिझल्ट येतो. पिंपल्स असतील ते निघून जातात, पिंपलचे डाग असतील ते देखील का घालवण्यासाठी याची मदत होते. आता बघा असं व्यवस्थित मी पूर्ण चेहऱ्यावरती अर्ध्या असं लावून याला घेतलेलं आहे. तर काही सेकंद लावल्यानंतर याला सोडायचं. यामध्ये थोडं हे वाळल्यासारखं झालं, सुकल्यासारखं झालं की थोडा अजून चिकटपणा जाणवतो. हाताने चेक करायचा चिकटपणा. थोडा चिकटपणा झाला की आपण जे कपड्याच्या अशा पट्ट्या काढल्या होत्या ना, तर ते एक एक पट्टी घ्यायची थोडी आणि यावरती ठेवायची, थोडंसं दाबल्यासारखं करायचं आणि त्यानंतर ओढायचं. अगदी यामध्ये खूप जास्त ही जो कपडा आहे तो आपल्या स्किनला चिटकत नाही, कारण की जास्त चिटकला तर काढताना त्रास होतो, जसं की वॅक्समध्ये होतो. पण या प्रोसेसमुळे केस तर निघून जातातच, त्यासोबतच त्रासही होत नाही. आणि लक्षात ठेवा, आपली स्किन चेहऱ्याची नाजूक असते, त्यामुळे खूप जास्त याला चिकट जे आहे ना ते करू नका. जास्त केलं तर ओढल्या जाते स्किन, त्रास होतो. त्यामुळे अशा प्रकारे थोडंसंच याला ठेवायचं आणि एक पट्टी खराब झाली की दुसरी पट्टी घेऊन अशा प्रकारे तुम्ही ही प्रोसेस करा. अगदी तुम्हाला त्रास होणार नाही, पण लक्षात येईल की त्या पट्टीवरती आपले नको असलेले केस येत आहेत. खूप छान रिझल्ट येतो. अगदी हातापायावरती देखील तुम्ही याचा वापर केला तरी चालतं, पण चेहऱ्याचे कसे छोटे केस असतात तर सहज निघतात. हातापायाच्या केसांसाठी थोडंसं तुम्हाला याला चिकट करावं लागेल, जसं वॅक्स असतो तसं, म्हणजे अगदी सहज केस निघतील आणि त्रासही होणार नाही. फोरहेडवरती देखील तुम्ही याला वापरू शकता, खूपच चांगला रिझल्ट येतो. एकदा करून बघा. घर बसल्या कोणत्याही एकही रुपया खर्च न करता, पार्लरशिवाय, वॅक्सशिवाय घरच्या घरी तुम्ही नको असलेल्या केसांपासून नेहमीसाठी सुटका मिळवू शकता अशा प्रकारे. तर बघा, चिकटपणा यामध्ये असतो. त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे चेहरा. एखादं लोशन, क्रीम, मॉइश्चरायझर असेल तर ते आपल्याला अप्लाय करायचं आहे. खूप छान स्किन ग्लोईंग होते, डाग निघून जातात, डेड स्किन निघते आणि त्यासोबतच नको असलेले केस मुळापासून निघतात. नक्की ट्राय करा आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.